सहा सेमी आणि सहा गाड्या फायनलला पाहिल्या. त्या आजच्या या मैदानामध्ये आजच्या या मैदानामध्ये या ठिकाणी पंचाने निकाल दिलेला आहे. तीन गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी ठरले. त्यामध्ये तास क्रमांक एक वर राहिली गाडी संत बाळूमामा प्रसन्न दोळेबा प्रसन्न गोलगोती या गाडीला उत्तेजनार्थ या ठिकाणी सन्मान दिला जातोय.
सुंदर गाडी पळाली मोगळा आणि बाजीची गाडी आणि सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली ऋषी ड्रायव्हर देवापूर करानी.
आजच्या या मैदानातले उत्तेजनाचे मानकरी तास क्रमांक तीन वर धावली गाडी जे हनुमान प्रसन्न पलवान दत्ता मोरे नांदेश्वर या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ सन्मान केला जाणार उत्तेजनार्थ क्रमांक दोन.
सुंदर अशी गाडी पळाली बावरी आणि टेस्टरची गाडी आणि सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली सूरज ड्रायव्हर बेंडावडेकरांनी.
तिसरी उत्तेजनार्थची पात्रची मानकरी श्री नाथबाबा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ योद्धा ग्रुप आयोजित आदत केसरीचा मैदान आणि या मैदानात तिसरी उत्तेजनाची मानकरी आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
सुंदर गाडी पळाली पुष्पा आणि छोटा सर्जा आणि सुंदर अशी गाडी सुंदर अशी गाडी आणि मुश्रीफ ड्रायव्हर बोटकराने त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र.
योद्धा ग्रुप आयोजित भव्य दिव्य असा आदतचा रणसंग्राम नाथबाबा केसरी भव्य दिव्य सोहळा आणि या सोहळ्यातील तीन नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वर राहिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा तीन नंबर आला.
सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला मासुर्डेकरांचा आदत किंग शंभू आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला चोराळेकरांचा पक्षा आणि सुंदर अशी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली युवराज ड्रायव्हर कोपर्डेकरांनी.
सुंदर असा भव्य दिव्य नाथबाबा केसरीचा भव्य दिव्य आदतचा मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी महाकाल प्रसन्न देवापूर या गाडीचा दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली सरपंच आणि रुद्राची गाडी आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली राजू ड्रायव्हर गंगोतीकरांनी त्याच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील योद्धा ग्रुप खरसुंडी आयोजित भव्य दिव्य आदतचा रणसंग्राम आणि या मैदानातील एक नंबरचा एक्कावन्न हजाराचा मानकरी तास क्रमांक पाच वर झालेली गाडी बाळूमामा प्रसन्न कार्तिकी ज्ञानेश्वरी पाटील पिंपरी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला कार्तिकी ज्ञानेश्वरी पाटील पिंपरीकरांचा आदत किंग नंद्या आणि त्याच्या जोडीला डावीला लावला सदाभाऊ मास्तर कदम रेठरे संभाबा कालेकरांचा हिंद केसरीचा मान असलेला म्हातारा सुंदर आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली अच्युत ड्रायव्हर रेठरे खरानी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त प्रेक्षक वर्गांचं मनापूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी आला आणि या मैदानाची शोभा वाढवली. धन्यवाद.